जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उच्च शिक्षण पूर्ण केलं ते शिक्षण निव्वळ sayajirao Gaikwad या बडोद्याच्या संस्थानांनी, हे बडोद्याचे नरेश महाराज यांनी बाबासाहेबांना स्कॉलरशिप दिल्यामुळे हे शिक्षण पूर्ण झालेलं आहे. आणि केवळ sayajirao Gaikwad यांच्यामुळेच बाबासाहेबांचे हे उच्च शिक्षण लंडन, अमेरिका या अशा बलाढ्य देशामध्ये उच्च शिक्षण प्राप्त झालं ते केवळ sayajirao Gaikwad यांच्यामुळं. थोडंसं आपण sayajirao Gaikwad आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्यामध्ये जो संवाद झाला त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहे. पहिल्या भेटीमध्येच महाराजांनी बाबासाहेबांना विचारलं की तुम्हाला कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे? त्यावेळी बाबासाहेबांनी उत्तर दिलं की मला समाजशास्त्र, अर्थशास्त्र आणि विशेष म्हणजे पब्लिक फायनान्स या विषयाचा अभ्यास करायचा आहे. त्यावेळी सयाजीराव त्यांना म्हटले की ठीक आहे, या विषयांचा अभ्यास करून बाबा तुम्हाला नेमकं पुढे काय करायचं आहे? त्यावेळी बाबासाहेबांनी त्यांना उत्तर दिलं की या विषयाच्या अभ्यासाने मला माझ्या समाजाची अवनत जी परिस्थिती आहे अशी परिस्थिती सुधारित निर्माण करायची आहे की एक माझ्या समाजापुढे एक आदर्श निर्माण करायचा आहे, म्हणून मला हे उच्च शिक्षण घ्यायचं आहे. त्यानंतर sayajirao Gaikwad त्यांना म्हणाले, आम्ही तुला स्कॉलरशिप देत आहे, परंतु त्यानंतर तुला आमच्या इथे नोकरी करावी लागेल आणि नोकरी करत असताना तू हे सामाजिक कार्य किंवा तुझ्या समाजासाठी कार्य कसा करशील? त्यावर भीमराव म्हणाले, महाराज, जर मला तशी तुम्ही संधी दिली तर मी सर्वच कामे अतिशय योग्य रीतीने करील. त्यावर महाराज म्हणाले, ठीक आहे, मी तोच विचार करतोय की तुला अमेरिकेला पाठवण्याचा. तू अमेरिकेला जाशील का? होय महाराज, मी नक्कीच अमेरिकेला जाण्यास तयार आहे. त्यावर महाराज म्हणाले, मग ठीक आहे, जा तू विद्यानिकेतनाकडे तू एक असा अर्ज दे, मला स्कॉलरशिप मिळावी, आणि तू अर्ज दिल्यानंतर मला कळव, मी अर्ज दिलेला आहे आणि मग नक्कीच आपण तुझ्या त्या अर्जाचा विचार करूयात. अशा प्रकारे बाबासाहेब आणि sayajirao Gaikwad यांच्या चर्चा झाली आणि पुढे बाबासाहेब अमेरिकेला रवाना झाले. त्यांची स्कॉलरशिप sayajirao Gaikwad यांनी मंजूर केली. नरेश महाराज यांनीच बाबासाहेबांना स्कॉलरशिप मंजूर केल्यामुळे त्यांचे उच्च शिक्षण पूर्ण झालं आणि उच्च शिक्षण पूर्ण करून झाल्यानंतर बाबासाहेबांनी अगदी ठरल्याप्रमाणे, कराराप्रमाणे sayajirao Gaikwad यांच्या संस्थानामध्ये त्यांना काम करायचं होतं. हे संस्थान Baroda येथे होतं. बडोद्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थानात गेले.
अस्पृश्य समाजातील हे Babasaheb त्या Baroda संस्थानात अगोदरच कानकून लागली होती की अस्पृश्य समाजातील आपलीच स्कॉलरशिप घेऊन गेलेला, परदेशी शिकून उच्च शिक्षण पूर्ण करून आलेला एक ऑफिसर इथे येणार आहे, पण तो अस्पृश्य आहे. त्यामुळे त्या बडोद्यामध्ये त्यांना गेल्यानंतर त्यांना कुठेही अशी खोली भाड्याने करण्यासाठी जागा दिली नाही. कुणीही जागा द्यायला तयार नव्हतं. ऑफिसमध्ये कामाला गेल्यानंतर कुणीही चांगली वागणूक देत नव्हतं. फाईल अशी दूरवरून फेकून दिली जायची आणि पाणी पिण्यासाठी त्यांच्यासाठी एक सेपरेट असा मटका ठेवण्यात आला होता. ज्यावेळी त्यांना ऑफिस संपतं आणि संध्याकाळी त्यांना घरी जायची वेळ येते तेव्हा ते अनेक ठिकाणी, अनेक ठिकाणी, अनेक मित्रांना, अनेक लोकांना भेटले आणि त्यांनी कुठेतरी खोली भाड्याने मिळते का हे पाहिलं, पण त्यांना कोणीच खोली भाड्याने देत नव्हतं. अशा वेळी आपल्या पेटीचं ओझं आणि दुसऱ्या पेटीत दप्तरांचं ओझं Babasaheb पायी प्रवास करत होते. ह्या दारातून त्या दारात, त्या दारातून त्या दारात, पण कुणीही त्यांना कुठेच खोली देत नव्हतं. शेवटी बाबासाहेबांनी एका पारशी उपग्रहामध्ये आपली जात लपवली आणि त्या पारशी उपग्रहामध्ये ते राहू लागले. पण हा काळ जास्त दिवस नाही टिकला. या पारशी ग्रहात असणाऱ्या लोकांना कानकून लागली की एक अस्पृश्य आपल्या इथे आहे. तेव्हा ते पारशी लोक बाबासाहेबांना लाठी काठी घेऊन मारण्यासाठी आले. बजावलं गेलं त्यांना. प्रथम तो एक शब्द होता की तुम्ही कोण आहात? Babasaheb त्यावेळी म्हणत होते, मी हिंदू आहे. हिंदू नाही तर जात कोणती आहे? आत्ताच्या आता तुम्ही आमचं खोली खाली करा, या घरातून चालते व्हा. असे ज्यावेळी त्या पारशी लोकांनी सांगितलं त्यावेळी त्यांनी बाबासाहेबांनी 6 तासाचा अवधी मागितला. त्या 6 तासामध्ये अनेक जणांची घरे धुंदाडली, अनेक मित्रांच्याकडे त्यांनी अवहेलना केली, परंतु त्यांना कुणी राहायला जागा दिली नाही. मग अशा दुःखी अपमानित अवस्थेत ते पुन्हा मुंबईला परत आले. मित्र हो, एवढा मोठा संघर्ष असणारे, एवढा मोठा संघर्ष घेणारी व्यक्ती परमपूज्य Babasaheb आंबेडकर यांचे विचार आपल्यापर्यंत कितीही सांगितले तर ते कमीच पडणार आहेत. प्रत्येक दिवसावर त्यांच्या एक अखंड निबंधमाला होईल असे हे महान कार्य बाबासाहेबांनी या भारत देशासाठी केलेलं आहे. उच्च शिक्षण पूर्ण करूनही त्यांनी फार मोठी आणि महत्त्वाची मुहूर्तमेढ लावली होती. ती आजही आपण त्याच संविधानाच्या आखाड्यामध्येच आहोत आणि त्या संविधानाच्या चाकोरीतून आपला देश प्रवास करत आहे. अशा या महामानवास विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम. जय भीम, नमो बुद्धाय.